नमस्कार, मी भारती हंडे. स्वागत आहे तुमचं आवाज भारतीमध्ये. आपण हल्लीची मुलं पाहतो सायकली घेतात आणि सोसायटीच्या खाली लावून ठेवतात, परंतु आपल्यासोबत एक 77 वर्षाचे आजोबा आणि 67 वर्षाच्या आजी आहेत. त्यांनी जग फिरले, सायकलिंग केले, रिटायर नंतर त्यांनी हे सायकलिंग केलंय. बाबा नमस्कार, काय संदेश द्याल? तुमचं नाव सांगा.
माझं नाव बाजीराव कानोडे, मी संगमनेरचा राहणार आहे. मी आतापर्यंत पंढरपूर ते पंजाब 19 दिवसाची राईड केलेली आहे. त्याचप्रमाणे आता नाशिक ते अयोध्या, त्याचप्रमाणे पंढरपूरला 4 वेळा गेलेलो आहे आणि शिवनेरीला शिवजयंतीला जातो. अशा आतापर्यंत जवळजवळ 27,000 किलोमीटरचा प्रवास सायकलवर केलेला आहे. आणि आता संदेश देऊ शकतो, health for me, inspiration for others.
बाबांनी खूप छान संदेश दिलाय. आजींना पण आपण विचारणार आहोत. आजी, तुम्ही आत्ताच्या तरुणाईला काय संदेश देणार आणि जग फिरताना तुम्हाला आलेला अनुभव?
सायकलिंग केल्यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहतं, त्याचप्रमाणे इतरांनाही आपण इन्स्पिरेट करतो, कारण आमच्याकडे बघून तरुण लाजतात आणि विचार करतात की आपणही हे करायला पाहिजे, आपल्या आरोग्यासाठी हे अतिशय चांगलं आहे. आणि आतापर्यंत जी सायकलिंग झालेली आहे त्या सायकलिंगमध्ये सगळ्यात जास्त आनंद आम्हाला तरुणांनी दिलेला आहे. आम्ही तरुणांबरोबर राहतो, त्यामुळे तरुण झाल्यासारखं वाटतो. आणि इतक्या वर्ष जे सायकलिंग केलंय त्याच्यात नातेवाईकांकडनं जो आनंद मिळत नाही तो इतरांकडनं आनंद मिळतो. हेच आमचं आनंदी जीवन आहे आणि समाधानी जीवन आहे. अशा प्रकारचा संदेश आपण पर्यावरणासाठी सायकलिंग खूप अतिशय उपयुक्त आहे. आपण गाडी चालवतो, फोर व्हील चालवतो किंवा त्यामध्ये फिरतो आणि सगळ्या पर्यावरणाचा नाश करतो, त्यापेक्षा सायकलिंग केलं तर आपलं आरोग्यही चांगलं, त्याचप्रमाणे पर्यावरणाचं रक्षण आपण करत असतो.
बाबांकडनं आपण ड्रेस कोड बद्दल जाणून घेणार आहोत. बाबा काय सांगाल, ड्रेस कोड कसा असावा?
ड्रेस कोड असा पाहिजे की तो सैलसर पाहिजे आणि घाम जिरून घेणारा पाहिजे, डोक्यामध्ये हेल्मेट पाहिजे, त्यानंतर जेलची पॅन्ट पाहिजे, मी ज्यामुळे काही आपल्याला सीटला काही त्रास होणार नाही. पायामध्ये बूट पाहिजे, हातामध्ये हात मोजे पाहिजेत आणि आपण आपली नजर सरळ पाहिजे, कुठे कॉन्सन्ट्रेशन आपलं त्या रोडवर पाहिजे, इकडं तिकडं न पाहता. त्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारची दुखापत किंवा आपत्ती ओढू शकत नाही.
आजी तुम्ही काय सांगाल, कसा ड्रेस कोड पाहिजे?
ड्रेस कोड लेडीजसाठी सरांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे असावा, पण आपली नजर मात्र समोर असली पाहिजे. आणि शेजारी जी गाडी जाते त्या गाडीचा आवाज येण्यासाठी कानामध्ये कोणत्याही प्रकारचे हेडफोन वगैरे घालू नये की ज्यामुळे आपल्याला गाडीचा आवाज येणार नाही आणि आपल्याला इजा होणार नाही. यासाठी ड्रेस कोड चांगला असावा, डोक्यावर हेल्मेट असावी, शूज चांगले असावे, त्याचप्रमाणे आपले पॅन्ट शर्ट वगैरे व्यवस्थित जे आपल्याला सूट होईल आणि रेग्युलर चालवता येईल अशा प्रकारची आपण काळजी घेतली पाहिजे. आणि रस्त्याने चालताना बरोबर न चालता एका लाईनमध्ये चाललं पाहिजे की जेणेकरून शेजारून येणाऱ्या गाडीचा आपल्याला धक्का लागणार नाही. शहरातून जाताना आपण सिग्नल वगैरे हे सगळं पाळता आलं पाहिजे. ह्या गोष्टी करत असलो तरच आपलं सायकलिंग चांगल्या प्रकारे होईल, अन्यथा आपल्याला इजा होऊ शकते.
बाबा, सायकल कशी असावी?
सायकल एक साधारणतः आपल्या उंचीच्या नुसार असावी. आपण जर सीटवर बसलो तर आपले पाय सरळ झाले पाहिजेत, फार कमी सीट आहे उंचीने. आणि सायकल घेतानाच आपल्या त्या मापाने आपण सायकल घेतली पाहिजे. आणि सायकलचे साधारणतः आपल्याला जर रोडवर चालवायची असेल तर रोड बाईक पाहिजे आणि टायर लहान पाहिजेत आपले. आणि जर आपल्याला माउंटन बाईक म्हणजे कुठे जर ऑड रस्त्याला असेल तर जाड टायर सायकल वापरायला पाहिजे. आणि सायकल वापरताना गिअर असले तर ते सगळ्यात चांगलं असतं. म्हणजे अशा प्रकारे सायकल आपण घेताना सुरुवातीला आपण चालू का नाही हे आपल्याला पाहिलं पाहिजे. मग हलकी कमी किमतीची घ्यायची, ती जर आपण सराव केला तर आपण पुढच्या सायकली घेऊ शकतो, 50,000 लाखापर्यंत घेऊ शकतो, पण ती चालवणं फार महत्त्वाचं आहे.
आजी, सायकल स्वारांचा डाईट कसं असावं त्याबद्दल काय सांगाल?
सायकल चालवणाऱ्या रायडरचा आहार हा सात्विक असावा, त्याचप्रमाणे सकस असावा. सकाळी उठल्यानंतर गरम पाणी प्यावं की जेणेकरून आपला घसा साफ होतो आणि श्वासाचा त्रास होत नाही. त्याचप्रमाणे आपण सकस आहारामध्ये बदाम, काजू या प्रकारचा जो पदार्थ आहेत, खारकेचे लाडू हा खाल्ला पाहिजे. त्याचप्रमाणे दूध घेतलं पाहिजे, दुधाबरोबर तूप घेतलं पाहिजे, राजगिऱ्याचे लाडू घेतले पाहिजे किंवा राजगिरा घेतला पाहिजे, ज्यामुळे आपल्याला कॅल्शियम मिळतं आणि आपण कुठे पडलो लागलं तरी आपल्याला मोडतोड होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. जेवणामध्ये आपल्या आहार असा असावा की सकस असावा, पोळी भाजी असावी, साधं जेवण असावं आणि त्याचप्रमाणे रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा थोडासा भात आणि पातळ भाजी, सुकी भाजी हा नेहमीचा डाएट असावा. फक्त खारी खोबरं वगैरे हे जे आहे तर ते सकस आहार आपण घेतला पाहिजे. दुपारच्या वेळी आपल्याला वाटलं आपल्याबरोबर आपण काजू बदाम हे सुकं ठेवू शकतो, सुकामेवा, आणि तो खाऊ शकतो. बाकीचं जेवण घेण्यापेक्षा हे जर थोडं घेतलं तर निश्चित आपल्याला सायकल चालवायला खूप उपयोग होतो आणि आपली सायकलिंग राईड पूर्ण होऊ शकते. आणि आपला कॉन्फिडन्स ढळू द्यायचा नाही. कुणी काही म्हटलं तरी आपण आपल्या ध्येयापासून दूर जायचं नाही की जेणेकरून आपण आपली राईड नेहमी पूर्ण करू शकू. धन्यवाद.
हल्लीची पिढी मौज मजा आणि शौकीन मध्ये अडकलेली असताना काही रिटायर पर्सन देखील वेगळ्याच विश्वात असतात, परंतु ही जी कपल आहे ते रिटायरमेंट नंतर जग फिरताय, सायकलिंगवर जग फिरताय. नक्कीच तुर्तास तरी कालपासून आपण ही सायकल वारी करतोय. अशाच अपडेट पाहण्यासाठी aawajbharti चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.